आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
एस टी कामगार नेहमीच काय होतं की काय द्यायचं वेळ आलं की एस टी कामगारांना बॅलन्स शीट दाखवलं जातं आणि काय घ्यायचं असेल की एस टी कामगारांना पुढे घेतलं जातं. म्हणजे कसं आहे की आम्ही आमचं काम करतोय, आम्ही सरकारची मदत करतोय, आम्ही राज्य चालवतोय आणि असं असताना तुम्ही मात्र आम्हाला कुठल्या तरी कारवाईची धमकी दाखवायची. तेव्हा एस टी कामगारांचं असं झालंय की मेलेल्या काम कोंबड्याला आता आगीची भीती वाटतच नाही. अजून काय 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 आमचं आमच्याशी कसे खेळ होणार आहेत आम्हाला माहिती नाही. फक्त इतकंच आम्हाला सांगायचं की एस टी कामगाराची सटकली तर काय करू शकतो हे मागच्या गणपतीमध्ये सर्वांनी बघितलंय, सर्व निर्णय दिलाय. शेवटी प्रवासी जनता आमच्यासाठी खूप महत्वाची, दैवत म्हणून काम करतो, परंतु ऐन दिवाळीमध्ये आमची बायका पोरं मात्र आम्हाला स्वस्त बसून देत नाहीत आणि म्हणून आमची दिवाळी गोड झाली पाहिजे. आता हळूहळू उद्यापासून पेपरला चालू होईल. मुंबई महापालिकेला एवढा बोनस चालू झाला, बेस्ट कर्मचाऱ्यांना एवढा दिवाळीचा बोनस दिला गेला, एस टी कामगारच का दुर्लक्ष ठेवला जातोय? आणि म्हणून एस टी महामंडळामधल्या सगळ्या ज्या संघटना आहेत, सगळ्या पक्षाच्या, सत्ताधारी पक्षाच्या आणि विरोधाच्या सुद्धा सगळ्या संघटना कुठलंही राजकारण न करता आम्ही एकत्रितरित्या लढा देण्याचं ठरवलेलं आहे. त्यासाठी सगळ्या संघटना एकत्र आलेल्या आहेत आणि तेरा ऑक्टोबर पासून आमचा एल्गार चालू होतोय. सरकारला इतकंच सांगणं आहे, आमचं हे काय जास्तीचं मागणं तुमच्याकडे काय नाही, वाढीव मागणी काय नाहीये. जे तुम्ही मान्य केलं माननीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना जी मूळ वेतनात साडेसहा हजाराची वाढ दिली, त्या साडेसहा हजाराचे पाच हप्ते दिले फरकाचे आणि ते नंतर बंद करण्यात आले, म्हणजे वाढलेला पगार परत आमचा कमी झाला. तेव्हा ते साडेसहा हजाराचे हप्ते आम्हाला मिळाले पाहिजे. महागाई भत्ता राज्य सरकारला पंचावन्न टक्के मिळतो, तो त्रेपन्न टक्के आम्हाला मिळतो, तो पंचावन्न टक्के झाला पाहिजे. महागाई भत्त्याचा फरक जो मागचा बाकी आहे त्याचा माननीय न्यायालयाने निकाल दिलेला आहे, त्यामुळे त्या निकालाप्रमाणे आम्हाला आम्हाला महागाई भत्त्याचा फरक दोन हजार अठरा पासून मिळाला पाहिजे. आमचा वेतनवाढीचा दर सोळा पासून कमी झालेला आहे. ते परिपत्रक काढताना एक्सपार्टी केलं होतं, ते परिपत्रक काढताना ज्या तारखेला राज्य सरकारला लागू होईल त्या तारखेपासून एस टी कामगारांना लागू केला जाईल असं माननीय रावते साहेबांनी मान्य केलं होतं, त्या परिपत्रकात काढले टाकलेलं होतं. आणि म्हणून आम्हाला एक चार सोळा पासून एक टक्का इन्क्रीमेंट वाढवून आमचं फिक्सेशन करत आणलं पाहिजे, ती एक मागणी आमची आहे. दिवाळीसारखा सण तोंडावरती येतोय म्हणून पंधरा हजार रुपये आम्हाला दिवाळीचं बक्षीस दिलं गेलं पाहिजे. आमचं घरभाडे भत्ता दहा वीस तीस टक्के आता झाला पाहिजे. आमचं आता खाजगीकरणाचं वारं आमच्याकडे येतं की काय या मोठ्या भीतीमध्ये एस टी कामगार सध्या आहे. पीपीपी नावाचं नवीन काय आलंय आम्हाला माहिती नाही, परंतु आमच्या सगळ्या जागा त्या पीपीपी खाली नव्याण्णव वर्षांनी देण्याचं काहीतरी एक प्लॅनिंग केलेलं दिसतंय, परंतु एस टी कामगारांना याची काही कल्पना नाहीये आणि म्हणून आमच्या जागा हा आमचा दागिना आहे, तो दागिना आम्हाला विकणं बरं वाटत नाही आणि म्हणून त्या दागिन्यावरती स्वतः डेव्हलपमेंट करणं एस टीने आवश्यक आहे आणि म्हणून ती एक मागणी आमच्या कृती समितीची आहे. दुसरी बाब म्हणजे की खाजगीकरणाचं वारं येतंय की काय, कारण आता झालेल्या अधिवेशनामध्ये सरकारच्या वतीनं असं सांगण्यात आलं, पटलावरती ते ठेवण्यात आलं की पंचवीस हजार जागा या आम्ही कायम कर्मचाऱ्यांच्या भरल्या जातील, परंतु आता अचानकच चौदा हजार सहाशे जागा कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने भरण्याचं फरमान काढले, दोन ऑक्टोबर पासून त्याचं चालू करू असं, तेव्हा हे खाजगीकरण आमच्याकडे येते की काय अशी भीती कामगारांना वाटते. तेव्हा ते खाजगी कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने कामगार भरतीला आमच्या कृती समितीचा विरोध आहे. आणि तिसरी बाब अशी आहे की ज्या इलेक्ट्रिक गाड्या, ईव्हीच्या गाड्या आमच्याकडे आलेल्या आहेत, त्या ईव्हीच्या गाड्यांचा प्रॉब्लेम असा आहे, प्रत्येक डेपो सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी लाखांनी लॉसमध्ये जायला लागलेला आहे. कारण त्या गाडीचं चार्जिंग आपण करायचं, त्या गाडीला कंडक्टर आपण द्यायचा, त्या गाडीला पंच्याहत्तर रुपये पर किलोमीटर आपणच द्यायचे आणि रो रोज सव्वा तीनशे किलोमीटर द्यायचे. तेव्हा ही गाडी परवडत नाही. दोन दोन कोटी रुपयांनी विभाग लॉसमध्ये चालले. तेव्हा ईव्ही असावी, पर्यावरण पूरक गाड्या असल्या पाहिजेत. केंद्र सरकार त्यासाठी सबसिडी देते तर त्या स्वतःच्या मालकीने घेतल्या पाहिजे, स्वतःचा ड्रायव्हर स्वतःचा कंडक्टर असला पाहिजे. पण भाड्याचे भाडं देऊन आपल्याला एसटीला परवडणार नाही. ही शिवशाहीपेक्षा भयंकर गाडी आली आहे असं आमचं मत आहे आणि म्हणून त्या गाड्या सुद्धा बंद केल्या जाव्यात. या सगळ्या मागण्यांसाठी आणि इतर मागण्यांसाठी आम्ही सर्व मंडळी, सगळ्या पक्षाची मंडळी हातात हात घेऊन एकत्र झालेलो आहोत. इतकंच सरकारला तुमच्या वतीनं इतकंच सांगणं की आम्हाला कुठलं राजकारण करायचं नाही, पण ऐन दिवाळीत आम्हाला तळतळाय लावू नका, एस टी कामगारांचा तळतळाट घेऊ नका. आम्ही ज्याची पोळी खाऊ त्याची टाळी शंभर टक्के वाजवू अशा उद्देशाने एकत्रित आलेलो आहोत. तेव्हा सरकारने हे लक्षात घ्यावं. आम्ही तेरा तारखेला मुंबईमध्ये फक्त प्रमुख पदाधिकारी बसतोय, पण आमच्या मागण्यांकडे लक्ष नाही दिलं तर समजने वाले को इशारा काफी. त्यानंतर राज्यभरात हा वणवा पेटल्याशिवाय राहणार नाही. कसं आहे की एसटीला पाय बांधून स्पर्धा करायला लावली जाते. आमचा पहिला फ्लोट होता अठरा हजार आठशे गाड्या, एकोणीस वीस हजारापर्यंत गाड्या आमच्या गेल्या त्या वेगळ्या वेगळ्या गाड्या. मागच्या दहा वर्षात नवीन गाडीच घेतली नाही. आम्हाला जर प्रवाशांना सुविधा दर्जेदार द्यायची असेल, आम्हाला पुरेशा गाड्या देणं आवश्यक आहे. सोळा सतरा हजार लक्झरी होत्या साहेब, सव्वा लाखावरती लक्झरी गेल्यात, कोण यांना परमिशन देतं? माने नावाचे हायकोर्टाने, आता माने नावाचे वकील होते, त्यांनी पी I L दाखल केली होती. अक्षरशः झाडलं सरकारला मान्य उच्च न्यायालयाने की तुम्ही करताय काय, तुम्हाला महामंडळ बंद करायचं का? तेव्हा एस टी कामगार सदा सर्व सेवेसाठी तत्पर असतो, पण त्याला व्यवस्थितपणे नवीन गाड्या दिल्या पाहिजेत, त्याला पुरेसा कामगार वर्ग दिला पाहिजे, स्पेअर पार्ट्स दिले पाहिजेत, कारवाईचा बडगा कमी केला पाहिजे. आणि मग एस टी कामगार का नाही सेवा देणार, देईल ना कामगार मध्ये. तेव्हा एस टी तोट्यात जायला एस टी कामगार कुठल्याही परिस्थितीत जबाबदार नाही. अनेक कमिट्यांनी निष्कर्ष काढले. आणि दुसरी गोष्ट, हा सेवा उद्योग आहे, प्रवासी वाहतूक ही सेवा उद्योग आहे. शेवटी सरकारने एवढे फॅसिलिटीज दिल्यात ना, महिलांना अर्ध तिकीट दिले, पंच्याहत्तर वर्षाच्या ज्येष्ठांना फुकट प्रवास दिलाय. ठीक आहे, ते मताचं राजकारण काही असेल, परंतु ते सगळे हक्काचे प्रवासी आम्हाला आले जरी असले तरी गाड्या तेवढ्या नाहीयेत. छोट्याशा गाडीमध्ये अनेक प्रवासी, शंभर शंभर प्रवासी घ्यावे लागतात. तेव्हा भारतामध्ये कुठंही प्रवासी वाहतूक करणारं महामंडळ कधीच फायदे देत नाही. हा सेवा उद्योग आहे.
एस टी कामगार आहे की नेमकी पीपीपी काय याचा लॉंग फॉर्म सुद्धा एस टी कामगारांना माहिती नाही. आमचं म्हणणं आहे की we are the partners ना, आम्ही एस टी महामंडळाचे भागधारक आहोत, आम्ही काम करतोय, हे एस टी महामंडळ खड्ड्यातून वरती आणण्याचं काम आम्ही करतोय. तेव्हा आपल्या महामंडळात नेमकं काय करायचंय, पीपीपीचा अर्थ काय आहे, राज्य मंत्रिमंडळाची त्याला मंजुरी पण मिळाली जाते, सत्याहत्तर डिझाईन पण केल्या जातात. आमचं आमचं साधं सरळ प्रश्न असाच आहे, एक स्टँडवरती भेळीचा स्टॉल असताना माणूस चाळीस चाळीस वर्ष न्यायालयीन लढाई लढतो, एक बूट पॉलिश करणारा आमचा हॉकर सुद्धा वीस वीस वर्ष कोर्टात राहतो. मग आम्हाला सांगा की नव्याण्णव वर्षाचा करार तुम्ही करून देताय, नेमकं त्याला कंडिशन्स काय आहे, त्याला काय घातलंय आणि त्यांनी एसटीला काय होणार आहे हे आम्हाला कळायला पाहिजे. आमचं मुळात कृती समितीचं सांगणं हे आहे की जागा पाच हजार शंभर एकर राज्यात आहे, हार्ट ऑफ सिटीच्या ठिकाणी जागा आहे, त्या जागा काही कोणी आम्हाला बक्षीस नाही दिल्या, रेडी रेकनर प्रमाणे आम्ही त्या जागा खरेदी केल्यात आमच्या पैशाने. ते विकता जरी येत नसल्या तरी डेव्हलप करायचा अधिकार एस टी महामंडळाकडे आहे. एस टी महामंडळावरती एकही रुपयाचं कर्ज नाहीये. एस टी महामंडळाने बांधकामासाठी कर्ज करावं आणि त्याच्यावरती मोठे मोठे टावर उभे राहावेत, एक दोन ठिकाणी करा, पाच ठिकाणी करा, पण सत्याहत्तर ठिकाणी किंवा राज्यातल्या सगळ्या ठिकाणी करणं हे नेमकं काय होणार आहे हे आम्हाला कळायला मार्ग नाही. आणि म्हणून त्यासाठी आम्ही मात्र आम्ही चिंतेत आहोत. दुसरं तुम्ही प्रश्न विचारला होता की खाजगी, खरं ना, अगदी आता झालेल्या अधिवेशनामध्ये माननीय मंत्री महोदयांनी असं सांगितलं होतं की आम्ही पंचवीस हजार जागा कायम कर्मचाऱ्यांच्या भरणार आहोत. आता ही सभागृहाच्या पटलावरती आलेला विषय, सभागृहात दिलेलं उत्तर असं असताना अचानकपणे सोळा हजार चारशे लोकांना खाजगी पद्धतीने भरायचा उद्देश काय आहे? मग या महामंडळाचं खाजगीकरण चाललंय का? महामंडळ कोणत्या खाजगी मालकाचं नाहीये ना, आणि म्हणून त्यासाठी त्या भरतीला मात्र आमच्या कृती समितीचा विरोध आहे, पीपीपीला सुद्धा विरोध आहे.
पत्रकार बंधूंनो, आज महाराष्ट्रामध्ये जो काय ओला दुष्काळाची परिस्थिती ओढवलेली आहे, त्या ओढवलेल्या ओल्या दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये सर्व आमच्या एस टी कामगारांच्या संघटनांच्या प्रतिनिधींतर्फे आम्ही त्याच्यामध्ये आमच्या परीने जितकी होईल तितकी मदत करण्याचा प्रयत्न आम्ही करण्याचा ठराव घेतलेलाच आहे. पण हे सगळं करत असताना हे सगळं करत असताना मागील सत्तर पंच्याहत्तर वर्षांपासून एस टी महामंडळातील कर्मचाऱ्यांच्या ज्या काय प्रमुख मागण्या आहेत, ज्या आर्थिक मागण्यांच्या बाबतीत एस टीचा कर्मचारी आजपर्यंत मागास राहिलेला आहे. एस टीच्या कुटुंब एस टीच्या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाची वाताहत होत आहे, ती कुठेतरी सुधारण्यासाठी मागील दोन चार वर्षांमध्ये जो काही एस टी महामंडळातील कर्मचाऱ्यांचा वापर करून राजकारण करण्याचा खेळ केला गेला, पण एस टीच्या कर्मचाऱ्यांची आर्थिक बाजू कुणीही प्रत्यक्षात समजून घेतली नाही. काही कालावधीमध्ये एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी सहा हजार पाचशे रुपयांची एक ऐतिहासिक पगारवाढ देऊन एस टीच्या कर्मचाऱ्यांचं वेतन थोडंफार सुधारण्याचा प्रयत्न केला.
पण आजही एस टी महामंडळातील कर्मचाऱ्यांचे पगार हे राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या पगाराच्या आसपास पोहोचलेले नाहीत. आणि त्याच्यामुळे मागच्या सह्याद्रीच्या बैठकीत ज्याप्रमाणे उद्योगमंत्र्यांनी सांगितलं होतं की एस टी महामंडळातील कर्मचाऱ्यांचे पगार सुद्धा राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या प्रमाणे असायला पाहिजेत, त्या पद्धतीनं आमचे पगार व्हावेत. एस टीच्या कर्मचाऱ्यांच्या इतरही मागण्या बऱ्याच आहेत, पण सध्याच्या घडीला आम्ही फक्त आर्थिक मागण्यांच्या बाबतीत सध्या सरकारबरोबर संघर्ष करण्याच्या तयारीत आहोत. भले आमची युनियन सरकार दरबारी पक्षाची युनियन जरी असेल तरी माझ्या शिवसेनेच्या रक्तामध्येच असं आहे की संघर्ष केल्याशिवाय कुठली गोष्ट मिळत नाही. त्याच्यामुळे सरकारी पक्षाची युनियन असून सुद्धा एस टीच्या कर्मचाऱ्यांच्या आर्थिक मागण्यांच्या बाबतीत आमची युनियन सुद्धा निर्भेळपणे या सर्व कृती समिती बरोबर काम करेल. शेवटपर्यंत आम्ही सगळे एकमेकाच्या हातात हात घालून कुठल्याही प्रकारचं सत्ताधारी विरोधक असं राजकारणाचा बळी न पडता एस टीच्या कर्मचाऱ्यांना चांगल्या पद्धतीनं कशा पद्धतीने आपल्याला आर्थिक देणी देता येतील, आमची प्रलंबित आर्थिक मागण्यांच्या बाबतीत आम्ही असं नाहीये की आम्ही फक्त सरकारकडे मागण्याचं काम करतोय, तर सरकार ज्या काही गोष्टी आम्हाला देणार आहे त्या सरकार दरबारी कशा पद्धतीने उपलब्ध होऊ शकतात अशा काही उपाययोजना सुद्धा आम्ही कृती समितीमध्ये चर्चा करून ठरवलेल्या आहेत. त्या उपाययोजना ज्या वेळेला सरकारचं शिष्टमंडळ आम्हाला चर्चेला बोलवेल, शंभर टक्के आम्ही ते उत्पन्न जे तुम्ही आम्हाला देणारा आर्थिक भार जो सरकारवरती पडणार आहे तो आर्थिक भार कुठून कशा पद्धतीने उभा राहायला जाऊ शकतो याबद्दलचंही आम्ही काही संशोधनात्मक बाबी केलेल्या आहेत. त्या सर्व बाबी सरकारच्या समोर मांडून कशा पद्धतीने सरकार स्वतःवरती आर्थिक फारसा भार न घेता साडेसात लाख कोटी रुपयांच्या आपल्या अर्थसंकल्पामध्ये शून्य पॉईंट सहा शून्य इतक्या अत्यल्प बजेटमध्ये सुद्धा एस टी महामंडळ जगभरातलं सगळ्यात चांगलं सार्वजनिक वाहतूक करणारं महामंडळ कशा पद्धतीने होऊ शकतो याचा एक रोडमॅप सुद्धा आमच्याकडे तयार आहे. ज्या दिवशी सरकार आम्हाला या दिलेल्या नोटिशीच्या अनुषंगाने चर्चेला बोलवेल त्या दिवशी आम्ही सर्वजण मिळून ते सगळं प्रेझेंटेशन सरकारच्या समोर करू आणि येत्या काही काळात एस टीच्या कर्मचाऱ्यांची आर्थिक बाजू अतिशय चांगल्या पद्धतीने राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे पगार कसे करून देता येतील याच्यासाठी आम्ही आमची कृती समिती काम करू.
हे कसं साहेब, ऐन दिवाळीमध्ये संपाचं हत्यार उगारण्याचा संप कुणाला करू वाटतो? संप दुधारी हत्यार आहे साहेब. संपाने महामंडळाचं नुकसान होतं, कामगारांचं नुकसान होतं. संप करणारा एक येडा माणूस येऊन गेला तरी सहा महिने संप केले ना आमच्याकडं. आमच्या लोकांचं एवढं मोठं चळवळीचं लॉस कधीच नाही झालं साहेब. आमचं म्हणणं आहे की आम्ही समझोताने करणारी माणसं आहोत. आमच्यावरती वेळ का सरकारने आणावी आणि आमच्या तोंडातून का ओतून घेता? आम्ही उपोषणाला बसलो मागच्या गणपतीमध्ये केलं ना लोकांनी की प्रामाणिक लोक आपल्यासाठी बसले, दीड दिवसाचा संप केला लोकांनी, इच्छा नव्हती आम्हाला, आम्हाला माहिती आहे संपाने काय होतं ते, पण आमच्यावरती ते करायची वेळ सरकारने आणू नये एवढंच या ठिकाणी आम्हाला सांगायचं.
व्हायला लागलाय की संप होईल, संप होईल. मी तर सांगतो की आमच्यासारख्या सत्ताधारी पक्षाच्या युनियनचे पदाधिकारी म्हणून आम्ही सरकार दरबारी हट्ट धरून आमचे नेते माननीय आनंदराव अडसूळ साहेबांच्या माध्यमातून आमच्याच पक्षाचे परिवहन मंत्री माननीय प्रतापजी सरनाईक साहेब असल्यामुळे या सर्व मंत्री महोदयांच्या माध्यमातून चर्चेतून प्रश्न सुटेल अशी आशा व्यक्त करूया. कदाचित जे नोटीस दिलेलं आहे ते कायद्याने नोटीस देणं बंधनकारक आहे म्हणून नोटीस दिलेलं आहे, पण आज जर सत्ताधारी पक्षाच्या युनियन आम्ही पुढाकार घेऊन चर्चेमध्ये सहभाग घेणार असू, आमच्या नेत्यांना आम्ही चर्चेमध्ये सहभागी करून घेणार असू, तर शंभर टक्के चर्चेतून प्रश्न सुटेल. संप होण्याची अपेक्षा सुद्धा फार काही ठेवण्याची अपेक्षा नाहीये.
आम्हाला मी तुम्हाला तेच सांगत होतो, मला नाव घ्यायचं नव्हतं खरं तर, मला लिडिंगला आमचं आंदोलन आणायचंय, पण सदावर्ते नावाचं जे ग्रहण एस टी कामगारांना लागलं त्या माणसाने तीन लाख तीस हजारापासून आठ लाख ऐंशी हजारापर्यंत प्रत्येक माणसाचं नुकसान केलंय. एस टी कॉपरेटिव्ह बँक राज्यात नव्हे तर अख्ख्या आशिया खंडामध्ये नंबर एक ची पगारदार बँक होती. अ वर्गातून ड वर्गात त्यांनी बँक आणली. त्या बँकेला दीड कोटी रुपयाचा दंड आरबीआयने केलेला आहे. सदावर्तेंच्या ज्या सौभाग्यवती आहे जयश्री लक्ष्मणराव पाटील त्यांच्या नावाने पंचेचाळीस लाख पन्नास हजार रुपये गेल्याचे आरटीजीएस चे दळदळीत पुरावे मी दिलेत. माझं या पत्रकार परिषदेतून सदावर्तेंना जाहीर आव्हान आहे की सदावर्ते, तुमच्याकडे काय उत्तर आहे की जयश्री पाटील यांच्या नावानं पंचेचाळीस लाख पन्नास हजार रुपये नेता तुम्ही आतापर्यंत एसटी कामगारांना लुटलं ते लुटलं, कामगारांची एसटी बँक खड्ड्यात घातली. काल परवा म्हणजे अगदी आमच्या अध्यक्षांना उपाध्यक्षांना कुठली कल्पना न देता त्यांनी त्यांची त्या बँकेत एक युनियन घातली, ती वाढायसाठी परत एक्स एक्स पार्टी त्यांनी आता करार करून टाकला. त्याच्यातले चाळीस तीस टक्के त्यांनी त्यांच्या खात्यात घेतले, वीस टक्के वीस टक्के घेतले आणि काल एक कोटी रुपये आयसीआयसीआय बँकेमध्ये त्यांच्या खात्यावरती जमा झाले. हा चोर नाही दरोडेखोर आहे सदावर्ते माणूस, हे जबाबदारीने मी तुम्हाला सांगतोय. हा एक दिवशी विजय मल्ल्यासारखं एसटी बँक लुटून कुठतरी परदेशात पळून जाईल की काय अशी भीती आम्हाला वाटते आहे. खरं तर हा ही गोष्ट खरं आमच्या या आंदोलनामध्ये काढायची नव्हती, पण तुम्ही छेडला तो बँकेचा प्रश्न. एसटी कामगारांचं वाटोळं केलं, परत त्या बिग बॉस मध्ये गेले आणि बिग बॉस मध्ये गेल्यावर स्वतः कबूल केलं की मेरे मन में आए तो मैं किसी की भी सरकार गिरा सकता हूँ, मुझे उद्धव ठाकरे साहब की सरकार गिरानी थी, इसके लिए मैंने स्ट्राईक किया. म्हणजे स्ट्राईक कशासाठी केला तर आमचे एवढे दीडशे आत्महत्या झाल्या, त्या दीडशे आत्महत्या करायला लावल्या, ह्या बाबाला स्वतःचा टीआरपी वाढवायचा होता, त्यांना काहीतरी राज्य सरकारचं पद घ्यायचंय म्हणून हे करायचंय. माझं त्यांना इतकंच सांगणं आहे की ठीक आहे ना, एसटी कामगारांचं वाटोळं केलं ते केलं, तुमच्या टीआरपी साठी एसटी कामगारांचा बळी घेऊ नका. एसटी कामगारांची बँक आहे आता नथुराम गोडसेंचा फोटो, माझं म्हणणं काय की बाबा नथुराम गोडसे एवढे आवडतात तर स्वतःच्या डायनिंग मध्ये लावा, बेडमध्ये लावा, शंभर फोटो लावा, आमचं काय म्हणणं नाही ना. ज्या राष्ट्रपित्याचा वध केलाय भारतीय दंडविधानाच्या तीनशे दोन नुसार ज्या मारेकऱ्याला फाशी झाली त्याचा फोटो आमच्या महाराजांच्या शेजारी, प्रभू रामचंद्रांच्या शेजारी त्यांचा फोटो टाकता, लाज नाही वाटत तुम्हाला?
आणि परत म्हणायचे माझे कष्ट करीन माझा ड्रायव्हर साहेब, माझा कंडक्टर साहेब. सदावर्तीची फार अंग आहे तुम्हाला सांगतो. या मैदानामध्ये एक मराठा लाख मराठाच्या घोषणा दिल्या आणि त्या मराठ्यांचं आरक्षण जावं म्हणून कोर्टामध्ये गेलं. म्हणजे हा माणूस दरवेळेस दल बदलून रंग. आमच्या एस टी कामगाराच्या कधी जातपात नव्हती, या माणसामुळे जातपात आमच्याकडे आणली. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं जोगवा मागतो हा माणूस, संविधानाचा डॉक्टर म्हणतो, त्यांचा अहवालामध्ये फोटो नाही. म्हणजे बाबासाहेबांना सोयीच्या ठिकाणी वापरणार तुम्ही, आणि आता अहवालावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नसावेत. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या आता त्याच्यावरती काय बोलायचं, आमच्या आमच्यासाठी आंदोलन महत्वाचं आहे, एस टी कामगारांची आर्थिक देणी महत्वाची आहे, आणि म्हणून त्या विषयावरती एक वेगळी डिबेट आपण घेऊया. तुमचे धन्यवाद.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.